नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे जे काही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे पोलीस भरतीसाठी आवेदन अर्ज चालू आहेत आणि आज शेवटचे दोन दिवस बाकी आहेत फक्त. आज दिनांक आहे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, मी तुम्हाला एका ठिकाणची माहिती देणार आहे, ती आहे police constable C P Mumbai. तर या ठिकाणी आजच्या डेटला किती आवेदन अर्ज आले आहेत तर त्याच्याबद्दल तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, मी तुम्हाला स्क्रीनवरती एक फोटो दिला आहे. तर त्या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता, मी टाईम पण मेन्शन केला आहे, बारा वाजून अडतीस मिनिटांनी हा आवेदन अर्ज केला आहे एकोणतीस नोव्हेंबर या दिवशी. तर आजच्या डेटपर्यंतचे जे आवेदन अर्ज आले आहेत त्यामध्ये बघा टोकन नंबर दिला आहे एक लाख एकोणनव्वद हजार नऊशे चौदा हा टोकन नंबर आहे आणि ॲप्लिकेशन नंबर आहे चौदा सॉरी एक लाख एकोणपन्नास हजार दोनशे एक्कावन्न. तर काहीच कमी दीड लाखापर्यंत आवेदन अर्ज आलेले आहेत असं आपण ग्राह्य धरू. अजून यामध्ये एक्सटेंड होईल, म्हणजे अजून एक दिवस आहे तर या दिव उद्याच्या दिवसापर्यंत पण बऱ्यापैकी आवेदन अर्ज यामध्ये होतील. आणि मित्रांनो, तुम्ही किंवा तुमचा कोणी मित्र यांनी पण अर्ज केला असेल तर मला माझ्या व्हॉट्सअप नंबरला, मी इथं स्क्रीनवरती मेन्शन करतो, नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा एकाहत्तर पंच्याहत्तर, यावरती तुम्ही मला व्हॉट्सअपला डिटेल्स पाठवू शकता. मी तुमचं कुठलेही पर्सनल डिटेल्स यावरती शो करणार नाही, तुमचं नाव वगैरे सगळ्या गोष्टी हाईड करेल. फक्त जे काय आहे ॲप्लिकेशन पोस्ट, अप्लाइड पोस्ट आणि कुठल्या युनिटसाठी तुम्ही अप्लाय केले आणि टोकन नंबर वगैरे जस्ट एवढं फक्त त्यांना शेअर करेल, जेणेकरून तुमचा मित्र म्हणजे जे काय नवीन मित्र कोणी फॉर्म भरतो आहे त्याला थोडीशी हेल्प होईल. तर तुम्ही मला पाठवू शकताय. आणि मला सध्या तरी एवढं एकाच ठिकाणची माहिती मिळाल्यामुळे मी तुम्हाला लगेच शेअर केली आहे. तर जसं काही कुठल्याही ठिकाणचा भरलेला आवेदन अर्ज असू द्या, मी ते तुम्हाला लगेच शेअर करून जाईल. तर चला भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.